सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण संभाजीनगर येथील रहिवासी असलेल्या सौ संगीता ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी संभाजीनगर येथील रहिवासी आहे. माझे नाव संगीता शिंदे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव शेअर करत आहे. तसे तर स्वामी सेवेत आल्यापासनं स्वामींनी असंख्य असे छोटे मोठे अनुभव दिले आहे. त्यातील जे मला आठवते आणि जे मी कधीही विसरू शकणार नाही असे अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. स्वामी भक्तांनो, मी गेल्या दहा ते बारा वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे. मी दोन हजार दहा ते अकरा या दरम्यान स्वामींच्या सेवेमध्ये आली होती. या सेवेत आल्यानंतर मी खूप काही सेवा करत होती असं नाही. सुरुवातीला मला सेवा करायला अजिबात मन लागत नव्हतं, पण दुःख एवढी होती त्यामुळे सेवा करणं भागच होतं. माझी जी बहीण होती ती खूप दिवसापासनं मला सांगायची की तू स्वामींचं कर, घरामध्ये सेवा सुरू कर, घरातील सर्व अडचणी प्रॉब्लेम दूर होतील. माझ्या सासू सासऱ्यांनी आम्हाला म्हणजे माझ्या लग्नाला दोन तीन वर्ष झाले असेल, माझे मुलं हे छोटेच होते आणि माझे जे हे आहे दीर आहे त्यांच्यामध्ये त्यांचा खूप जीव आहे आणि त्यांचं जे काही जमीन वगैरे आहे ते सर्व काही माझ्या सासऱ्यांनी आम्हाला चोरून त्यांच्या नावावरती केली, आम्हाला काहीही दिलं नाही. त्यामुळे आम्हाला त्यांनी घराबाहेर काढून दिलं. तुम्ही तुमचं काहीही करा, कसंही राहा असं ते म्हटले. असं कुठले आईवडील करू शकतात याचा सर्वांना प्रश्न पडला होता की माझी जाऊ ज्या आहे त्या खूप बाहेरचं करतात, देवदेवलाशी त्या प्रत्येक अमावस्येला देवलाशाकडे जात असतात, त्यांच्या माहेरी तेच असतं. त्यांनी सासूबाईला काहीतरी केलं घातलं असं वाटतं. कारण माझ्या मिस्टरांमध्ये अगोदर खूप त्यांचा जीव होता, पण जेव्हापासून माझी जाऊबाई त्यांच्या विरोधात बोलायची हे करायची तेव्हापासून माझ्या सासूबाई आणि सासऱ्यांचा त्यांच्यावरचा पूर्णपणे जीव उडाला आणि त्यांना ते बरंच बघत नव्हते. आणि आम्हाला त्यांनी जेव्हा बाहेर काढून दिलं तेव्हा हे लेकरं घेऊन माझे लग्नाचे जो संसार होता तेवढा संसार घेऊन आम्ही घराबाहेर पडलो. आता खूप मोठी परीक्षा आमची सुरू झालेली होती. आता राहायलाही घर नव्हतं, खायलाही काही नव्हतं आणि जवळ काहीच नव्हतं. त्यावेळेस माझ्या बहिणीने स्वामींची सेवा कर असं सांगितलं. आम्ही रेंटच्या खोलीमध्ये एक खोली घेतली आणि त्या खोलीमध्ये राहू लागलो. मुलांना शिक्षणासाठी आम्ही सरकारी शाळेमध्येच घातलं, कारण पैसे तर नव्हतेच. मीही कामाला जात होती, रोजगार करत होती, दुसऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन काम करायची. माझे मिस्टर काम बघायचे, पण त्यांना असंच थोडंफार काम लागायचं. पण असं दहा बारा हजाराची नोकरी मिळावी अशी त्यांची खूप इच्छा होती की आपल्याला नोकरी बघायची गरज नाही, मग काही येऊ, पाऊस पाणी काही आलं तरी आपण उपाशी राहणार नाही असं त्यांना वाटत होतं. मग माझ्या बहिणीने जेव्हा सांगितलं तू सेवा कर, त्यावेळेस मी स्वामींना म्हटली की स्वामी मी तुमची सेवा करते, फक्त मला एक चमत्कार दाखवा की माझ्या मिस्टरांना नोकरी मिळू द्या, म्हटलं नोकरी कुठेतरी लागू द्या. ते माझ्या बहिणीने सांगितल्याप्रमाणे मी गुरुचरित्र पारायण सुरू केलं. गुरुचरित्राचं पारायण चालूच होतं. चौथा पाचवा दिवस असेल. त्या दरम्यान काय झालं, माझे मिस्टर असेच त्या दिवशी काहीच काम नव्हतं, त्यांना कुठेच काम मिळालं नाही, म्हणून सहज काम शोधण्यासाठी गावामध्ये गेले होते. तिथे फिरत असताना एका दुकानासमोर अचानक ते जाऊन उभे राहिले. ती मोबाईल शॉपी होती. तिथे गेले आणि तिथे रिचार्ज वगैरे केला आणि सहज त्यांना विचारलं की इथे कुठे काम मिळेल का? तर ते म्हटले, अहो आम्ही किती दिवसाचं एक माणूस शोधत आहे, तुम्ही इथे काम करताल का? असं त्यावेळेस ते म्हटले. तर माझे मिस्टर म्हटले हो मी करेन, पेमेंट किती काय? तर ते म्हटले आम्ही पंधरा हजार रुपये तुम्हाला पेमेंट देऊ म्हणे. असं म्हटल्यानंतर माझ्या मिस्टरांना खूप आनंद झाला आणि ते घरी आले आणि मला सांगितलं. आणि त्यांनी एक मला सांगितलं की तिथे स्वामी समर्थ महाराजांचा खूप मोठा फोटो त्या दुकानामध्ये लावलेला होता. हे ऐकल्यानंतर मला डोळ्यातून अश्रू येऊ लागले. हे स्वामींनीच केलं म्हटलं, स्वामींनीच तुम्हाला जॉब दिला, आता तुम्ही देखील स्वामींची सेवा करा, आपलं सर्व काही चांगलं होईल, सर्व व्यवस्थित होईल. फक्त आता आपल्याला महाराजांशिवाय दुसरं कोणीच नाही, स्वामींचंच आता सर्व काही करायचं असं आम्ही ठरवलं. माझे मिस्टर जाऊ लागले आणि माझंही थोडंसं काम बंद झालं, कारण माझे मुलं हे आजारी असायचे, त्यामुळे मी काम करत नव्हती. आता मी घरी शिवणकाम काम करत होती. दुसऱ्याचे क ब्लाऊज वगैरे असायचे, मग पिको फॉल करणे, ब्लाऊज शिवणे हे काम मी करू लागली. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा अनुभव हा आहे की माझा जो मुलगा आहे तो बारा वर्षाचा झाला होता. त्यावेळेस काय झालं की अचानक तो शाळेमध्ये गेला, शाळेत गेला. आता सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी येतो, त्यामुळे आम्ही काही विचार केलाच नाही. मी माझ्या कामात होते, मिस्टरही कामात होते. माझा मुलगा हा त्या दिवशी पाच वाजून गेले तरी घरी आलाच नाही. तो का बरं घरी आला नाही? खूप टेन्शन येऊ लागलं. मिस्टरांना फोन केला की तो घरी आला नाही. शाळेत गेले, तिथेही बघितलं तर ते सर म्हटले सर्व मुलं हे गेले आणि तो आज दुपारपासून शाळेमध्ये नाही. त्याचं बॅग वगैरे सर्व काही शाळेमध्येच होतं. त्यावेळेस खूप भीती वाटू लागली. आता काय करायचं हा खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला होता. मला तर थरकाप सुटला होता. मुलगा कुठं गेला? सर्वत्र शोधलं, कुठेच मिल मुलगा मिळेना. मी खूप रडू लागले आणि त्यावेळेस मग माझी बहीण म्हटली की घाबरू नको, काही होणार नाही, महाराजांवरती विश्वास ठेव, स्वामी आहेत ना त्याच्यासोबत, काहीच होणार नाही. मग माझी बहिणीने प्रदीप दादांशी कॉन्टॅक्ट केला. प्रदीप दादांशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर तिकडून सुरुवातीला तर ते काही बोललेच, म्हणजे फोनच उचलला नाही. त्यानंतर जेव्हा त्यांनी फोन संध्याकाळी उचलला, सकाळी फोन केला, आम्ही फोन सारखे करतच होतो, संध्याकाळी फोन उचलला तर मग त्यांना सांगितलं की असं असं झालं आहे, मुलगा हरवला आहे, मुलगा सापडत नाही आहे म्हणून. त्यावेळेस त्या मग दादांनी सांगितलं की काळजी करू नका, व्यवस्थित होईल, उद्या चोवीस तासाच्या आतमध्ये मुलगा घरी येईल म्हणे. मग दादांनी एकावन्न वेळेस गोरखष्ट उद्धरण स्तोत्र, अकरा वेळेस तारक मंत्र आणि स्वामीचरित्र वाचायला सांगितलं. ही सेवा कंटिन्यू सुरू ठेवा, मुलगा येईल असं दादा बोलले. आणि मग माझ्या बहिणीला, माझी बहीणही सेवा करू लागली आणि मीही सेवा करू लागले. माझ्या डोळ्यापुढे फक्त फक्त आणि फक्त माझा मुलगा दिसत होता. स्वामी काहीही करा, कसंही करा, त्याला माझ्यापर्यंत घेऊन या, मी तुमचे हे उपकार कधीही विसरणार नाही असं म्हणून मी खूप रडायची आणि सेवा करायची. मिस्टरही स्वामींना साथ घालत होते. या अगोदर त्यांनी कधीही स्वामींपुढे ते पाया पडले नव्हते, पण त्या दिवशी ते सारखे स्वामींपुढे येऊन पाया पडत होते आणि सर्वत्र शोधाशोध सुरू होती. पोलीस कंप्लेंटही केली, सर्व केलं, पण कुठेच काही पत्ता लागत नव्हता. मग दादांनी सांगितलं चोवीस तासात येईन. दुसरा दिवसही गेला तरीही मुलाचा काहीच पत्ता नाही. महाराजांना मी खूप रडायची. मठातही गेली, तिथेही खूप डोकं आपटून आपटून महाराजांपुढे रडली. माझ्याच वाट्याला एवढे दुःख का? मला बाकी काहीच नको, माझे मुलं सुखी राहावं एवढंच तुमच्याकडे मी सर्वत्र मागत आलेली आहे. मग हे दुःख माझ्या वाट्याला येऊ देऊ नका. माझा मुलगा माझ्यापर्यंत परत आणा. का बरं त्याला माझ्यापासून तुम्ही लांब केलं? कुठे गेला तो? काय करत असेल? काय आहे? मला काहीच माहिती नाही. म्हटलं स्वामी आता मला सांगू नका, माझा मुलगा मला पुन्हा परत द्या. त्यावेळेस मग आम्ही जे हे असतात पंडित वगैरे असतात ज्योतिष, त्यांच्याकडेही गेलो. मग त्यांनी सांगितलं की तो पश्चिम दिशेकडे गेलेला आहे असं सांगितल्यानंतर मग तिकडे शोधाशोध सुरू झाली. सर्वत्र मोबाईलवरती, व्हॉट्सअपवरती सर्वत्र मुलाचे फोटो सर्व काही टाकत गेलेलो होतो. त्यानंतर मग चोवीस तास पलटून गेले तरी मुलगा आला नाही. पुन्हा दादाला कॉल केला की दादा मुलगा आला नाही, सेवा तर आम्ही सर्व काही केल्या. मग दादा म्हटले अहो तुम्ही काळजी करू नका, तो स्वामींच्या ताब्यामध्ये आहे, स्वामी त्याचं रक्षण करतील, मुलगा नक्की तुम्हाला मिळेल असं ते म्हटले. त्यानंतर मग आम्ही पश्चिम दिशेकडे सुरुवात शोधाशोध करायला सुरुवात केली आणि आम्ही देवगड येथे गेलो. तिथे गेल्यानंतर सर्वत्र बघितलं तर तिथे माझा मुलगा एका झाडाखाली बसलेला आम्हाला दिसला. हे बघितल्यानंतर मी धावत पळत त्याच्याकडे गेली आणि माझ्या मुल मुलानेही मला खूप कडकडून मिठी मारली आणि तोही रडू लागला. आणि तो मला सांगत होता, आई माझ्यासोबत एक आजोबा होते आणि ते इथे बसलेले होते, त्यांनी मला खायला दिलं, हे केलं आणि त्यांनीच मला इथे आणलं होतं, असं तो मला सांगत होता. म्हटलं ते आजोबा कुठे आहे, त्यांचे आभार मानावे, त्यांचे चरण धरावे, कारण त्यांनी माझ्या मुलाचं सांभाळ केला होता आणि तिथे त्याला बसून ठेवलं होतं. कारण त्या आजोबांनी त्याला सांगितलं, इथून कुठेही हलू नको, तुझे आई वडील तुला इथेच मिळतील, असं सांगितल्यामुळं माझ्या मुलांनी त्याच्यावरतीच विश्वास ठेवला होता आणि छोटंसं तोंड करून, बारीक तोंड करून तो तिथे बसलेला होता आणि खरंच आम्ही त्याला तिथे मिळालो. मी त्या आजोबांना खूप शोधलं, सर्वत्र बघितलं, पण ते आम्हाला कुठेच मिळाले नाही, भेटले नाही. त्यावेळेस कळालं की प्रत्यक्षात स्वामी महाराज त्याच्या संरक्षसा संरक्षणासाठी, त्याची काळजी घेण्यासाठी तेथे आलेले होते. स्वामींनी त्याचा सांभाळ केला, हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि स्वामी कृपेने माझा मुलगा मला पुन्हा मिळाला, हे माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोठे आहे. प्रदीप दादांच्या मुखातून जणू काय स्वामीच बोलले आणि खरंच त्यांनी माझा मुलगा मला परत दिला. हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा अनुभव होता. त्या दिवसापासून माझे मिस्टर देखील स्वामींची सेवा करू लागले. माझी मुलगीही स्वामी सेवा करते, मुलगाही करतो. आज आमच्याकडे काही नव्हतं, पण आज आमचं स्वतःचं स्वामी महाराजांच्या कृपेने घर झालं आहे. हे फक्त आणि फक्त स्वामी कृपेने. माझी एकच इच्छा होती की स्वामींच्या मठाजवळ मला घर मिळावं, घर असावं असं वाटायचं, स्वतःचं असावं की ज्या घरातून आपल्याला बाहेर कोणीही काढणार नाही असं मला वाटायचं. आणि स्वामींनी ही देखील इच्छा पूर्ण केली. अगदी पाच मिनिटांच्या अंतरावरती स्वामींचा मठ आहे आणि अशा ठिकाणी स्वामींनी मला घर दिलं. त्यांच्याच या ब पृथ्वीवरती राहण्याची मला जी ताकद जी स्वामींनी दिली ती स्वामीच करू शकतात. स्वामी भक्तांनो, असे मला हे आलेले स्वामींचे दिव्य अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.